नमस्कार आजच्या कार्यकर्ता बैठकीचा माझा मनोबत व्यक्त करण्यापूर्वी देशाचे नेते केंद्रीय मंत्री स्वर्गीय मनोहर परिकरजी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करते आज महत्वपूर्ण बैठकीचे नियोजन हे फक्त दोन दिवसामध्ये झाले आणि ही बैठक एवढ्या लवकर यशस्वी होणार नाही अशी पण काही दिदी दीदी यांनी या बैठकीचं आयोजन केलं आणि आज ही बैठक होत आहे या बैठकीसाठी उपस्थित सर्व मान्य बड़ सर्वांची नाव मी घेत नाहीपासून आपण सर्वजण आणि परभणी लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक जिल्ह्यातून प्रत्येक जिल्हा परिषद सर्कल मधून आपापलं मत व्यक्त करण्यासाठी मोठ्या संख्येने आलेले माझे सर्व बांधव सर्व पत्रकार

नाविक की धैर्य कुशलता क्या जब धाराएं प्रतिकूल ना राजकारणात रंगत कसा येणार जेव्हा आपल्या राजकीय जीवनात अडथळे नसणार आजपर्यंतचा माझा राजकीय प्रवास हा असाच बिकट पडलेला आहे पॉलिटिक्स इज नेवर बीन अ केक वॉक फॉर मी तो आय एम अ बोर्डिकर मी बोर्डिकरांची मुलगी असले तरी ही राजकार हे कधीच आता पण माझ्यासाठी सुकर नाही आणि कधी सुकर असला तर मला या राजकारणाची किंमत सुद्धा कळणार ना ना, नाही याची जाणीव मला आज राजकारणामध्ये आल्यापासन विरोधकांशीच नाही तर स्वपक्षीयांची सुद्धा मी संघर्ष करत आहे पण मला इथं सांगायचंय की मी जिंतूरकरांची कन्या आहे मी कल्या कुठल्याही संघर्षाला घाबरून मी मैदानात सोडून जाणार नाहीकर नावाची ताकद

आघाडी झाली युती झाली आणि बरीचशी गणित बदलली गेली तरी देखील आपण काहीतरी चांगलं करावं प्रत्येकाला छंद असतो तसा समाज करण्याचा छंद मला आहे आणि समाजकारण करत असताना तुम्ही बघत असाल बरेच भाषणात ऐंशी टक्के समाजकारण वीस टक्के प्रत्यक्षात करून दाखवले समाज कारणाचा आपण निर्णय प्रक्रियेत असलो पाहिजे म्हणून आपल्याला निवडणूक लढली पाहिजे आणि कुठलं तरी चांगलं पद आपण घेतलं पाहिजे ह्याची जाणीव मला पदोपदी माझ्या विरोधकांनी करून दिली आणि म्हणून मी लक्ष ठेवलं ते लोकसभेचे आणि प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये कुठल्या ना कुठलं तरी लक्ष असलं पाहिजे असलं पाहिजे त्याशिवाय आपण काम करू शकत नाही आणि म्हणून मी माझं राखण्याच्या मार्गात लागली आणि मागच्या सात आठ वर्षापासन प्रामाणिक काम केलं आणि आज इथे ठेवू आज इथे येऊन थांबलेली आहे आग... आज परवणी जिल्ह्यामध्ये इतिहास घडला आणि त्या इतिहासाचे साक्षीदार आपण सर्वजण होणार का इतिहासाचे रचनाकार तुम्ही सर्वजण जगात जर्मनी आणि भारतात परवणी हे नुसतं भाषणात म्हणण्यापुरतं नाही ना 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 ना। तर हे वास्तवात आणण्यासाठी काय करायची गरज आहे ही मी माझ्या राजकारणाच्या पहिल्या दिवशी पासून विचार करताय मला पंकजींनी सांगितलं की किती आपल्या ग्रामीण दर्जेदार शिक्षणाची गरज आहे तुम्ही त्याकडे लक्ष द्या आणि तेव्हापासून की शिक्षण दर्जेदार होण्यासाठी पावलो पावली मी काम करत आहे हे तुम्हाला सर्वांना दिसणार नाही माझ्या माय माऊल्या आज एवढ्या मोठ्या संख्येने त्या इथे आलेल्या आहेत त्या प्रत्येकीच्या मना मनात आहे की दिदी आम्हाला आमच्या पायावर उभं राहायचं तुम्ही पुढे या आम्हाला हे करायचंय आम्हाला ते करायचं त्या हक्काने सांगतात माझ्या माय माझ्या माय माऊलींना माझ्या जिल्ह्यातील बहिणींना मला एक सक्षम साज देशी आहे म्हणून मी आधीपर्यंत आहे माझ्या तरुण मानवांना रोजगाराच्या विविध संधी उपलब्ध करून देण्याचा मी वेळोवेळी प्रयत्न केलेला आहे पर्यावरणासाठी पाणी असो किंवा वृक्षारोपण असो किंवा स्वच्छता असो अशा सगळ्या गोष्टींवरती मी काम केलेलं आहे आज मला इथे सांगायचं आहे

नव्हतं ती गरज असेल मला एक आहे की परवणीची जनता ही आता तशी भोळी भावडी राहिलेली नाहीये की कुठल्याही भावनिक लाटेवरती ती भुरडवून जाईल अशी आणि त्यांना येणाऱ्या दिवसामध्ये नक्कीच हे लोक उत्तर देतील माझ्या दोन हजार दहा मी ह्या प्रवासामध्ये आपला मतदारसंघ खूप मोठा आहे घनसावलीच शहागड म्हणतात तालुक्यात

मी भारतीय जनता मध्ये काम करत आज या सगळ्या ठिकाणून मला फोन येतात युती झाली आहे माझा अभिमंडू झालाय असं बऱ्याच लोकांना वाटत की दिदी

मंडळी आज माझ्या पाठीशी आहे आणि मला सांगायचंय की ह्या संघर्षातून मी काय का ताज आज लोकसभा मतदारसंघात मी लाखभर तरी कमीत कमी लाखभर त्या, त्या स्वतःला सोशल मीडिया वापरतात एकविसाव्या शतकातील तरुण समजतात पण त्यांच्या बुद्धीची बुद्धीच्या दिवाळपुढीची मला की येते अहो एक महिला महिला मी आहे म्हणून मला काही मर्यादा आहे पण ह्या सगळ्या टीका करणाऱ्यांना मला खास करून सांगायचंय की कुणी समजू नका की मी मर्या मी महिला आहे काही करू शकेल किंवा काही बोलून त्यांना त्यांचं मन विचलित करू शकेल मला सांगायचंय की माझ्या कार्यकर्त्यासाठी मी कुणाची लेख आहे हे विसरू नका कुठेही कमी पडणार एका गोर्डीकरांची मुलगी आहे ज्याला फक्त जिल्हाच नाही तर राज्यातल्या भल्या भल्या दागांना माहितीये गोर्डीकर पोहोचण्याचा प्रयत्न बिलकुलही कदापिही कुणी कोणाच्या मना सांगू नये आज आपण सर्वजण निर्णयाच्या प्रतीक्षेत आहात काल काही मंडळी संभाजीनगर येते मला माझ्या घरी येऊन भेटली आणि म्हणे दीदी मला तर दिदीकडे बघून पोटात कसतरी होत दिदीकडे बघून की बिचारी एवढं के काम केलं आणि एका मोठ्या भावाच्या प्रेमापोटी त्याच हे म्हणणं होतं आणि निश्चितच इथे बसलेल्या सगळ्यांच्या मनात ते असणार आहे की आम्हाला तिकडे बघत नाही पण मला सांगायचंय बऱ्याच लोकांनी मी सांगेन कि तिथे तुम्ही जर थांबला तर तुम्ही संपलात तुम्हाला निर्णय घ्यायचाच आहे की लोकसभा लढायची पण मला माझ्या हे सांगितलं सांगायचंय की हे राजकारण आहे राजकारणात कधीही काही होऊ शकत कुणी थांबल्याने संपत नाही आणि कुणी हरल्याने संपत नाही आणि मेघना आहे तिला थांबवणारा आणखी जे काम करण्यासाठी मी माझ्या जिल्ह्यामध्ये माझ्या लोकसभा मतदारसंघात केले ते काम कुणीही बंद करू शकत नाही आणि ते काम बंदही होणार नाही जोपर्यंत जगात जर्मनी आणि भारतात परभणी ही म्हण सत्यात उदरवत नाही तोपर्यंत कुणीही माझं काम थांबवू शकत नाही मी जनतेची उमेदवार आठ लाख महिला मतदार

आहे तोपर्यंत मी थांबणार नाही आपल्यापैकी किती लोकांनी हो लोकल ट्रेन मध्ये प्रवास केलाय मला माहिती हो आहे मुंबईच्या लोकल ट्रेन मध्ये मीही दोन वेळेस प्रवास केलाय धक्क्यासोबत आपण कधी त्या डब्यात बसतो धक्क्यासोबत आपण कधी स्टेशन उतरतो आपल्याला कळतही नाही आणि आणि तेही माझ्या चार व्यवस्थेवर आला साहेबांना तर दोन म्हणजे दीड दिवसातच कसे निरोप करतील आपण होळीच्या दिवशी करू पुन्हा मग कर सगळं काही लांबत होतं एवढ्या शॉर्ट नोटीस आपण सर्वजण इथे आला मला खात्री आहे की मी जो निर्णय करेल तो सगळं आपल्या सर्वांना मान्य असेल आणि जे आपलं कौटुंबिक नात झालेलं आहे

आणि निर्णय नक्कीच आपल्याला एक दोन दिवसामध्ये साहेबांनी त्यांची यंत्रणा आहे मोठी निवडणूक आहे साहेबांच्या वयाचे सगळे म्हणतात की खूप मोठी निवडणूक आहे वाटते तेवढं सोपं नाही विचार करताना धावे विचार करा पण मला भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वावर विश्वास आहे निश्चितच ते मला काहीतरी सुचवते आणि ह्या सगळ्या करुणा पर मी जिल्ह्यातल्या ले प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्वजण जे काही मला निरोप देत माझ्यावर प्रेम करताय या सगळ्या जनतेच्या विश्वासावर निश्चितच आपल्या